तुळशीला आल्या ग मंजुळा माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा गुंफुनिया हार घालू माझ्या या हरीला माझी ग तुळस रानात वनात माझी ग तुळस रानात वनात जागा देते तुला माझ्या अंगणात जागा देते तुला माझ्या अंगणात माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या येथील साधू संत बाई भरतील गाड्या माझी ग तुळस Ranata, vanaat.